So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube चॅनलवर. आज माझ्या भावाचा बर्थडे आहे, वाढदिवस आहे मोठ्या भावाचा, श्रुतीचा. असा हे कबीरचा, कबीरला ओळखत असणार, याच्या डॅडीचा म्हणजे पप्पा आहे त्याचे, त्यांचा वाढदिवस आहे आज. तर आता आम्ही जातोय केक अजून काहीतरी शॉपिंग करायला. मी आणि श्रुतीच जातोय. तर चला तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत.
शॉपिंग करायला मी पण मी पण शॉपिंग मी पण शॉपिंग
ॲक्च्युली बोल.
आणणार आहे मी.
बाय.
तर गाईज बघा, आम्ही केकसाठी आलेलो आहे तिथं. हे दोघं बघा आतमध्ये जाऊन बसलेले. अबे बंद होती.
स्प्रे तात्या, स्प्रे घेऊन किती वाले
अरे बडा है जो अभी हाता काय तो.
यार?
हे बघा मित्रांनो, हे दोनशे वीसचा केक घेतलाय.
हा हे
सगळ्यांना खोकला बिकला लागलाय म्हणून मी मोठा नाही घेतला.
हे हे बघा, हे बघा, हे बघा, खाली बघा.
हे सगळे मोठे चारशे तीनशेवाले केक आहेत.
हे पेस्ट्री घ्यायची मला देत नाही.
ते बोलतो इस्त्री घ्यायची, तर त्याला घरी, त्याला बोललो घरी आहे इस्त्री. <laughs> म्हणून म्हणून पेस्ट्री
पेस्ट्री.
पेस्ट्री इस्त्रीला पेस्ट्री आणि पेस्ट्रीला इस्त्री. ए तुझी शाळा बोल बोल ही माझे
हे बघ, हे माझी शाळा.
शाळा.
गाईज अगोदर मी ह्या शाळेत होते, आता कबीर आहे.
हे बघा ही शाळा आहे. तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं तर याच्या वर्गात घ्या.
ऍडमिशन.
हे ऍडमिशन बोल.
आमडिसन.
सो फायनली गाईज, बर्थडे पहिलाच बर्थडे बनवतोय. इतक्या वर्षांनी बर्थडे कधी केला नाही, पहिलाच वाढदिवस साजरा करतोय.
आलं जन्म नाही.
पहिलाच बर्थडे साजरा करतोय. छोटा केक आणलाय, सगळ्यांना खोकला वगैरे झालाय म्हणून काय मोठा केक नाही आणला. आणि जास्त पाहुणे पण नाही आहेत, आम्हीच आहेत घरचेच. किती बर्थडे बर्थडे सांग.
Thirty three thirty thirty three
thirty two. अरे हो, thirty thirty five thirty five
thirty three
thirty five.
काय मी फोडायले.
thirty four.
एक बोलते थर्टी थ्री, एक बोलते थर्टी फाय, काय माहित नाही किती आहे किती आहे. हे बघा, हे मेन माणूस आहे.
जेव्हा दंगा झालता तेव्हा झालतो.
हे आई साहेब यांनी जन्म दिलेला आहे या पोराला.
दंग्याला किती वर्षाचा होतो?
नाही, ते म्हणते जेव्हा दंगा झाला होता ना तेव्हा हा आमचा भाऊ जन्माला आला होता. आता दंगा कधी झाला काय माहित. काही झाला जन्म.
रफीनगरला झालता तेव्हा.
कोण आले
चला आता केक वगैरे कापतोय.
भूताला ना मी भूताला मी भूता
लाल परी ती.
कबीर, डॅडीच्या हातात धर.
मी भूताला नाही पाहिजे मग.
बर्थडे बॉयचं नाव आहे Bhimrao
जय, तू पण तू पण धर.
हे धर नाही
हा, तिकडे.
Radhakrisan Late.
हा, कापा ना तुम्ही, कापा फोटो.
इकडं पाय ना फोटो.
कोण नाही व्हिडिओ काढतो.
काढ काढ काढ.
ते काय तात्या काढते फोटो बी.
अरे बोला कोणीतरी.
बाजूला बाजूला बाजूला.
Happy birthday,
Happy birthday
मन मन मन.
happy birthday.
तो गेला गेला.
हा हा, एकदा बघा. माईनं म्हणलं काय चाल, माईनं म्हणले जास्त.
ते जास्त आशीर्वाद भेटेल ना मग कामाला परमनंट माहिती हो.
तात्या,
परमनंट होणार नाही लवकर.
कशाला माईचा आशीर्वाद असते म्हणा.
हो का?
हा,
डॅडी इकडे thank you म्हणा ना.
आणि चाकूनच चारायला का काय लेकाला?
ते कुठं हाताने भराव.
हाताने कुठं भरावा बाई?
फोड ना तू.
झाला.
हे आहे इकडे, मी फोडतो आहे इकडं. ते केक उचल, हे केक उचल.
त्या पिलटा असते ना.
हे बघा, ज्याचा बर्थडे तेच फोडायला लागलंय, पण त्याला काय फोटाय नाही.
हा, मग त्याला काय?
अरे हिने फोडून टाकले,
अरे अरे अरे, Happy Birthday
अरे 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 अरे,
खराब झालं ते.
झालं.
दीदी मला ते.
झालं त्या खड्डे. तसं नाही.
हे बघा, हे खोलून टाकायला लागले.
अरे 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 अरे, देवा देवा देवा.
हा, चिल्लर उचला, चिल्लर उचला.
झाला बर्थडे.
अरे चिल्लर उचला.
काय का का ते?
हिरो बिरो खराब.
हे बघा मित्रांनो, केक घेतला आम्ही प्लेटामध्ये. ही खायला लागले लेक.
संपला पण अर्धा.
आंघोळीचा पत्ता नाही लेकीचा.
ए, सात वाजता आंघोळ केलं मी.
आज सात वाजता केली, मला वाटलं आंघोळ नाही केली. त्याच्या मम्मीने आता केली. तर चला, बड्डे वगैरे सगळं झालाय, का झाला, कसा झाला कमेंटमध्ये कळवा.
कबीर कुठं, कबीर कुठं झोपी होती?
पहिलाच बड्डे होता, पस्तीसवा बड्डे.
ताप आली बघा ना हिला.
पस्तीस वर्षानंतर पहिल्यांदा हा बड्डे साजरा केलाय.
डायरेक्ट पस्तीस वार.
पस्तीस नाही तर पन्नास झाले तर वर्ष पस्तीस न कसं होईल?
काय
तेच म्हणते पस्तीस आहे,
पस्तीस कुठं?
मसाजे
दोन हजार अकरा मध्ये लग्न झालंय.
जाऊ द्या, पस्तीस का तेहतीस काहीतरी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा. आवड असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर जर नवीन
कुठला बर्थडे झाला की विचार बरं.
आणि मित्रांनो, मी सकाळी सकाळी सात वाजता आंघोळ केली, अं, संध्याकाळी समजू नका.
असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अरे सॉरी सॉरी. आणि वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा
तुम्ही नाव बसती.
तुम्हाला.
अबे नाईन्टी थ्री.
माझ्या भावाला, तुम्हाला नाही.
हो, मग आता ते हे धरावं लागेल ना, डॉक्युमेंट आहे ते.
हा का काय बोलायचं आहे का?
नाईन्टी थ्री ना? हा, सांगा तुमचं वय किती, तुमच्या डॉक्युमेंट्स वर किती सांगा.
नाही नाही, बरोबर आहे.
आता लोक जन्मतारीख माहित नव्हती. हा,
आता जन्मतारीख माहीत पडली तेव्हा आज बन हा या वर्षी तेव्हा
आता ह्या वर्षी.
फर्स्ट टाइम.
आज बड्डे केलाय.
हा.
आज काउंटिंग केली.
हा. हम्म.
तुम्ही असं बसून असते काय?
अरे
हा, नीट बोला. हा,
एकोणीसशे नव्वद नऊ सात.
हम्म.
तर मी काउंटिंग केली तर माहीत पडलं आज बड्डे
नऊ सात
एकोणीसशे नव्वद नऊ सात
नऊ सात.
सात.
नऊ सात नव्वद.
हा,
हम्म लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
मग आता कसं करायचं?
लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
हा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद धन्यवाद.
तिकडे घ्या तुमच्या मायकडे एकदा. हा,
तिला विचार सांगितलं विचारतो.
हा,
कर बघा का
बर्थडे जन्म कधी झाला ते. चला बाय मित्रांनो, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हा.
चलो.